भगवान महावीर यांच्या 2624व्या जन्मकल्याणक निमित्ताने इचलकरंजी शहरात भव्य रथोत्सव, शोभायात्रा आणि विविध धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. श्री 1008 भगवान महावीर जयंती उत्सव मंडळ व सकल जैन समाजाच्या वतीने या सुवर्ण महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून या कार्यक्रमांचे विशेष आयोजन करण्यात आले होते. यंदा महावीर जयंती उत्सवाला 50 वर्षे पूर्ण होत असल्याने उत्साह आणि भक्तिभाव अधिकच गगनात भिडलेला दिसला. उत्सवाची सुरुवात गुरुवारी सकाळी आदिनाथ जैन मंदिर, गावभाग येथून प्रभात फेरीने झाले. फेरीने गुजरीपेठ, कागवाडेमळा, राजवाडा चौक, शांतीनाथ मंदिर, थोरात चौक, बालाजी चौक, शाहू पुतळा मार्गे चंद्रप्रभू जैन मंदिर, जैन बोर्डिंग येथे ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासह विश्रांती घेतली. या मार्गावर शहरातील नागरिकांनी प्रभात फेरीचे मोठ्या उत्साहाने स्वागत केले. दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकल जैन समाजाच्या वतीने रक्तदान शिबिर, वृद्धाश्रम व टीबी रुग्णालय येथे शिधा वाटप व दूध बिस्किटांचे वाटप करण्यात आले. आनंदगुरु चपाती भाजी सेवा केंद्र येथे मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आले. याशिवाय जैन धर्मीय प्रश्नमंजुषा, पाककला स्पर्धा, अष्टद्रव्य थाळी सजावट, ट्रेजर हंट ऑन व्हील, फुलांची सजावट, प्रवचन व भजन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी श्री 1008 भगवान महावीर यांच्या रथोत्सव सोहळ्याने उत्सवाला शिखर गाठले. गावभाग येथील जैन मंदिरातून सुरुवात झालेल्या रथयात्रेत भगवान महावीर यांच्या आकर्षक रथाचे पूजन करण्यात आले. बँड पथक, ढोलताशा पथक, विविध विषयावरील सजीव झांक्या आणि समाज प्रबोधनात्मक देखावे यामुळे संपूर्ण मिरवणूक भव्यतेने नटली होती. महिलांनी पारंपरिक जैन वेशभूषेत सहभाग घेतला, तर शहरातील नागरिकांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केले. या भव्य मिरवणुकीत माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडेदादा, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, राहुल खंजिरे, स्वप्नील आवाडे यांच्यासह विविध मान्यवर आणि जैन समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नामदेव मैदान येथे मिरवणुकीची सांगता झाली. कार्यक्रमाच्या शेवटी विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण व गेल्या 50 वर्षापासून महोत्सवात योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी महावीर स्वामींच्या अहिंसा, सत्य, क्षमा, अपरिग्रह या तत्वज्ञानाचा प्रसारही प्रभावीपणे करण्यात आला. संपूर्ण इचलकरंजी शहर भक्तिमय वातावरणाने न्हाले होते आणि भगवान महावीर यांच्या जय जयकाराने आसमंत दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चंद्रकांत पाटील, गुंडाप्पाण्णा रोजे, कुंतीलाल पाटणी, उदय चौगुले, रमेशजी जैन, अजित खंजिरे, संजय मगदूम, सनतकुमार नांदणीकर, शेषराज पाटणी, सुरेश रोजे, रवींद्र पाटील, बाळासाहेब चौगुले, महावीर शिरडोने, अशोकजी बापना, प्रमोदजी मेहता, मोहन उपाध्ये, सुभाषजी बलवान, अनिल बम्मनावर, अभिजित पटवार, राजेंद्र शहा, सुरेश रोजे, विजय गिरमल आदींनी परिश्रम घेतले.
मुझे इस दुनिया में लाया, मुझे बोलना चलना सिखाया.